नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती म्हणजे प्रधानमंत्री ग्राम सडक योजना योजनेच्या चौथ्या टप्प्यास केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे, त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना चौथा टप्पा, कालावधी दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत, एकूण खर्च सत्तर हजार एकशे पंचवीस कोटी रुपये. सदर सदर योजनेअंतर्गत पात्र पंचवीस हजार रस वस्त्यांना प्रथमच जोडणारे बासष्ट हजार पाचशे किलोमीटर लांबीचे रस्ते बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य पुरवले जाणार असून त्यात नव्या रस्त्यांचा बांधकामासह पुलांचे बांधकाम दुरुस्ती दुरुस्ती केली केली जाणार आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना सुरुवात पंचवीस डिसेंबर दोन हजार साली प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची सुरुवात झाली. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना टप्पा एक, ग्रामीण भागात पाचशे व अधिक, आदिवासी भागात दोनशे पन्नास व अधिक लोकसंख्या असलेल्या तसेच रस्त्याने न जोडलेल्या वस्त्यांना बारमाही रस्त्यांनी जोडणे हा प्रधानमंत्री ग्राम सडक योजना टप्पा एकचा उद्देश होता. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना टप्पा दोन, ग्रामीण व्यापारी केंद्राच्या वाढीस सहाय्यकारक अशा आर्थिकदृष्ट्या महत्त्वाच्या निवडक ग्रामीण रस्त्यांची दर्जोन्नती करणे या उद्देशाने सन दोन हजार तेरा मध्ये केंद्र शासनाने प्रधानमंत्री ग्राम सडक योजना टप्पा दोन कार्यक्रम सुरू केला. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना टप्पा तीन, ग्रामीण भागातील माध्यमिक शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि बाजार समिती केंद्रे यांना जोडणाऱ्या रस्त्यांचा विकास करणे या उद्देशाने केंद्र शासनाने सन दोन हजार एकोणीस मध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना टप्पा तीन सुरू केले. या सर्व माहितीचे स्रोत आहे महाराष्ट्राची आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार चोवीस पंचवीस. हे होते विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनाबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही Only G K G S educational YouTube चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्रांचे धन्यवाद.